इथे आमचे काजूची झाडं आहेत आणि ते काजू असं काय नाही, आम्ही केलेलं आहे.
कधी केलं नाही की असं असतं.
हो, मी घेऊन येणार आहे पॅकेट.
काजूचा सीझन तसा संपलाय, पण आमच्या बागेत पुन्हा मागून लागलेले काजू तयार झालेत असं आई म्हणाली. आज म्हटलं चला काजू आणायला बागेत जाऊया.
हे बघ घड्याळ बाबा, हे बघ घड्याळ.
हम्म.
हे आहे गावदेवीचं मंदिर. बाहेरूनच नमस्कार केला. इतक्यात गावातली एस टी आली. म्हटलं चला एस टीनेच जाऊया.
हम्म. रिटर्न येणार खालून.
एस टी खाली बंदरात जाऊन वळून पुन्हा येईस्तोवर आम्ही इथेच थांबलो.
होय, कुणीकडे जाता काजू फिरायला?
मग
आले काय? काय नऊच्या एसटीला आली वाटाची.
आताच आलो एस टीने.
होय काय? सगळीकडे सगळीकडे पैसा पुरवायला लागतो, सगळीकडे डोकं चालायला लागतं. पोरी शिकाय पण त्याचा पैसा पुरवायला हवा ना, नोकरी नको नाही. होय, इकडे आता इंजिनियर डिग्री करून अं, लागले जॉबला, पण आता परत आले इथं देवरुखला परीक्षा द्यायला. होय काय?
इथे आमचे काजूची झाडं आहेत आणि ते काजू काढायला आम्ही आलोय. बघूया किती भाजीसाठी काजू मिळतात त्या. चला बघूया.
इथे दाखव. पाण्याच्या बॉटल आहे, बघूया पिशवी घेऊन.
या वेंगुर्ला kaju आहेत आणि साधारण आठ ते नऊ वर्षांची ही झाडं आहेत. भरपूर प्रमाणात ही झाडं लागतात. साधारण तीन वर्षापासून ही काजूची झाडं लागायला सुरुवात होते. यांचा एक सीझन संपला आहे आणि आत्ता उशिरा जो मोहर आलेला त्याला या kaju लागल्या आहेत. त्यामुळे इतक्या उशिरा पण आम्हाला काजूची भाजी हमखास खायला मिळणार आहे.
या बरोबर.
हम्म.
ते हो शपथ, हे बघ घड बघ किती लागलेत, दहा तरी लागलेत. हे बघ तिकडे. हा बघ.
आईला हा विराट थांब, विराट.
ऐ! अरे हात लावला की पडला तो खाली.
थांब, काट्या बघ खाली. थांब, काढू नको. अरे शूट कर.
लागला.
पडला.
ऐ! मारा ना.
काय?
त्याला काढू दे, तू कशाला काढते?
ओके, मी बिया काढते ओल्या, तू
अरे तू डायरेक्ट काढते विराट.
हे सगळं करत असताना काजूचा चीक लागणार नाही याची थोडी काळजी घ्यावी लागते.
आई! आई!
अरे वा, पिशवीत टाक विराट. छान. हम्म. तो पण बोल डोक्यावर.
कुठे?
अरे कुठे ते दिसत नाही तुला?
विराट, विराट
तू अंगावर टाकतेस. हम्म.
थांब थांब थांब, हे बघ शूटिंग चालू आहे.
बोल. हा,
हे बघ.
आता लागतंय घड.
दुसरा दोन्ही घड असे एकत्र दाखव. हा, भारीच एकदम.
झुमझुम काढूया.
हा बघ केवढा इथे. आठ दिवसांनी तयार होतील भाजीला. एका झाडाच्याच काजूंच्या भाजी होईल.
ही भाजी काढायला लागली आईला.
तो हाताकडे मोडतोच तिथेच आहे बघ, पानाखाली मोडतोच तिथे पानाखाली. हम्म हम्म.
झालं?
दे.
ओ हो हो हो.
काढ, एक खाली पण आहे.
हळूहळू हळूहळू.
शी, हे बघ, गोशी पकडली, गोशी पकडली.
एक एक काढायचं.
ठीक आहे, हे कर. हे मी काढतो ग.
बाई, ओले ओले काजू तू नको लावू.
अरे असू दे, मी काढतो.
दे. असं नको, पुढे साईडला पकड बघ.
नको नको नको, काय नको, काय नको.
चला
इकडे इकडून चल.
चल पुढे चल, आजोबा तिकडे आहे, चल.
अरे इकडे पकडले.
विराट, डबल काम लावशील पहिले.
काजू काढून झालेत आणि ऊन भयंकर लागतंय.
ते घे. मला विराट,
असू दे, असू दे.
ठीक आहे, पेप्सी घे. थांब.
आंब्याची टेस्ट आता कशी लागते ते खाल्ल्यावर? हम्म? इकडे बघ. नाही हे का, मला वाटलं आंबा खातोय.
टॉम अँड जेरीचं चित्र दिलंय बघ. माझ्याकडे एक दे.
नको नको नको.
नाही, थोडं छोटं आहे, छोटं आहे ते.
अरे वा, ए काजूवाले.
अ, येताना आम्ही एस टीने आलो होतो, पण आता जाताना आम्हाला चालतच जावं लागणार आहे. अंतर तसं जास्तच आहे, पण बघू.
चला बाय.
विराटला या गोष्टी करायला खूप आवडतंय, तो मस्त एन्जॉय करतोय.
झालं झाड.
खैर, खैराचं झाड खूप काटे आहेत आणि ह्याला कात, पानामध्ये जो कात घालतात ना तो ह्याचा बनवतात. खैर, खैराचं झाड. गेला पोचला.
बऱ्यापैकी जवळ आम्ही पोहोचलोय आता. रस्ता उतरण्याचा होता, त्याच्यामुळे फारसं जमायला नाही झालं. आणि रस्त्याच्या बाजूला आम्ही शॉर्टकटच्या मधल्या रस्त्याने आल्यामुळे झाडं भयंकर होती तिकडे, त्यामुळे ऊनही फारसं लागलं नाही.
चालव गाडी चालव.
अरे टायर चालव बघूया तरी.
चालव तरी.
आ.
पुढे गाडी येते, पुढे गाडी येते.
गाडी येते पुढून.
गाडी येते. केव्हा आली ताई?
होय होय. हा काय म्हणतो? तुला सांगते आपण सांगते.
विराट दाखव ग्लास दाखव,
ग्लास आणशील.
ग्लास दाखव. आ, इसको बोलते हैं रियल जूस. किसका जूस?
हम्म, अंगाला चिकट.
मँगो का ज्यूस.
ए अंगाला चिकट लागेल.
काय असंच खात आहे.
तुम्ही म्हणत असाल सारखी आंबेच खात असते, पण तसं नाही आहे. मी सगळ्यांना ज्यूस करून दिल्यानंतर ज्या उरलेल्या बाट असतात, कोय असतात आंब्याच्या, त्या मी खाते.
ना कोय म्हणा कोय, आंब्याची कोय.
तर आत्ता मी काजू कापायला घेतोय. माझ्याबरोबर या आहेत शालू मावशी, आईच्या कामात कायम तिला मदत करत असतात. तर त्या आणि मी आत्ता काजू कापतो.
होय. पाय दुखते काय कालपासून पिशवी घाला हातात. कसली प्लास्टिकची.
दोन सुरी.
कधी केलं नाही की असं असतं.
असं काय नाही, आम्ही केलेलं आहे. हो हा हे बघ, या हातात सुरी, या हातात पिशवी घातली आहे आणि असे. Yes, perfect
पण अख्खं लावून द्यायला
परफेक्ट.
त्याच्यात काहीच नाही वाटतं. खरोखर.
सांगितलं ना, ते एक घड पुरा काढला आणि त्यात काही नव्हतं, एकदम कोवळ्या होत्या. अरे कशाला.
सध्या ओला काजू बाराशे रुपये किलो आणि सावंतवाडी तीनशे रुपयाला शंभर काजूचे गर मिळतात. तुमच्याकडे किती आहे हो काजूचा दर? कमेंट करून मला नक्की सांगा.
याचे किती घरी येणार आहेत म्हटलं कापून ह्या बियांची?
कसले मग आहेत तुमच्याकडे तर आणून द्या अजून.
मला तुम्हीच द्या.
नशिबाने मिळाले ते. भाजी केवढी होणार आहे जाऊ दे. आता ह्या सीझन मध्ये थोडी एवढ्या उशिरा kaju असतात.
आता हे मागून लागलेत kaju.
हो, परत लागले आहेत, अ- अजून ला मिळतील पुढे.
हे त्यांनी थोडेसे अख्खे kaju गर काढून दाखवलेत मला. माझे हे सगळे आत्ता मी जे व्लॉग टाकते ते मे महिन्याच्या एंडिंगचे आहेत आणि मला इकडे आल्यावर ते एडिट करायला मिळाले, त्यामुळे माझे जरा व्लॉग उशिरा पडत आहेत, तर त्याबद्दल सॉरी. एवढे पातेलेभर मला ओले काजूचे गर मिळालेत आणि आता मी याची भाजी करणार आहे, काजूची उसळ. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.